काजळचं आहे बारकं आहे ते नाही, लाडूचं नाही, असं सिल्वर मधले काजळ टाकले की काढा ते सगळं दाखवा. ह्यात काय अतुल झगडे. हा
10 वाला.
मैत्रिणींनो, आता कविता नमस्कार सगळ्यांना.
मोठा 25ला.
पहिल्यांदा
कुठला द्यायचा रे?
आम्ही चाललोय देवाला. मला घरी गडबडीत काय उरकलं नाही व्हिडिओ काढायला.
हा, पनीर बटर देऊ का रे?
डायरेक्ट इथं आली कविताच्या ह्याच्या दुकानावरती.
मटर मटर.
काय म्हणते कविता मग?
काय नाही, बसली आता.
हा, फोन आला मी केलता पण ती गाडी होती ते म्हणले थोडं झाली.
चाललोय आपण कुठे देवाला. देवबाप्पाला चाललोय आता. इथनं चाललोय डायरेक्ट काझडला. आता कविताच्या दुकानात केक घ्यायला आलोय आम्ही. आता इथनं केक घेतो. जर माझ्या ताईसाहेबांना जवळच्या कुठल्या असत्या बारामतीच्या ह्याच्या, तर इथं केक पण मिळतो बरं का. माऊली शॉपिंगमध्ये लाडू मिळतात ड्रायफ्रूटचे आपले. बारामतीच्या ताईसाहेबांच्या मला भरपूर ऑर्डर पडतात. जर तुम्हाला अर्जंटमध्ये पाहिजे नसते ना, तर मी तुम्हाला इथं लाडू दाखवते लगेच.
110 कसं परवडेल बाबा आम्हाला? आम्ही तिथे 140 रुपये.
तू कामाला लागल्यावर तुम्ही किती हे करते कपडे आणाय गेल्यावर निम्म्यालाच मागते.
हा. आहे.
हा?
हा?
पप्पा कमावते म्हणजे.
इतकं सुंदर, इतकं सुटसुटीत, इतकं छान किचन आहे मैत्रिणींनो. आणि माझ्या प्रत्येक ताईसाहेबांची एक इच्छा असती की असं एखादं स्वप्नातलं घर असावं, है ना. <laughs> बघू शकता किती मस्त आहे.
तू कुठं असतो?
इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे.
ती प्रीतीची या.
होय का बया? हा बघ, एक तरी पुरीसाठी खोली असावी का नाही?
ती पुरीसाठीच आहे त्यांच्या स्पेशल.
जावयांना दाखवलं म्हणजे आपले
हा दाखवा दाखवा.
जावाय जावाय ते फसायचं नुसतं कोपऱ्यात घातले आम्ही.
सगळं एक रूम देऊन टाकले. दिवाळीला निवांत राहायचं 2 दिवस.
तिकडे गॅलरी ना, आणि ती भारी.
काय इकडे गेलं.
अरे वा, आणि बोलायला पण छान आहे ना इथली इथं
प्रत्येक गेलं रे.
हा, किचन मधून गप्पा मारायला.
किचन मधनं.
घेतलं का हॉटेल?
त्या दोघं टीचर आहेत ते.
होय का?
तारवडीचं माहेर आहे ना त्यांचं.
हा हा हा, छान आहे मैत्रिणींनो, भारी वाटलं. चल
फर्निचर सगळं फिरवून टाकलं.
हा, हे झंझटच नाही.
हे आपल्या माऊलीची रूम.
चला तुम्हाला हॉल दाखवते आता. तिकडली रूम दाखवली आणि ही फरशी मला खूप आवडली, कारण का तरी अजून इथं पाहिजे होती ना.
हा, ते म्हणला हा कॉर्नर फक्त घेतला बेशिंग.
हा छान आहे एकदम. आणि इकडं मैत्रिणींना हॉल, आणि हे सगळं आपलं सामान ठेवायसाठी, छोट स्टोरेजसाठी बघू शकता, सगळं राहतं.
स्टोरेजच केलंय, मशीन वगैरे ठेवायला.
मशीन पण आहे बघा सगळे.
बरं बरं.
आणि ही हॉल आणि इथून दरवाजा आहे त्यांचा. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माऊली शॉपिंगमधून डायरेक्ट आम्ही ना MIDC मध्येच माझ्या भावाच्या घरी आले. माझे भाऊज आहेत ह्या.
हा.
आणि नको म्हणलं तरी साडी नेसवायचं काय ऐका ना ते अजिबात.
पहिल्यांदा आल्यावर असतं ना मैत्रीण.
हा, बरोबर आहे. पहिल्यांदा आल्यावर, पहिल्यांदा आल्यावर.
कविताच्या व्हिडिओ मध्ये बरेच वेळा बघितलं असेल तुम्ही त्यांना.
हा.
आणि हा, मामा मामी ते ह्यांची कवितेच्या.
मामा मामीत आमची. हा.
तर लय दिवसातनं योग आला आणि छान वाटलं.
मग तुमची मावशी आणि काका. हा.
घर खूप सुंदर आहे.
सगळं घर दाखवलंय मी युट्यूबला, सगळ्यांना दाखवलंय घर.
खूप सुंदर आहे, इतकं छान आहे ना. अजून एकदा. आणि मला तो माठ पण लय आवडला.
स्वच्छता किती छान आहे. मठ घेऊन जाता घरी.
आहे की माझा पण तसंच आहे सेम.
तुम्ही टाइम दिला, वेळात वेळ काढून आला.
आलो की अहो, मग काय.
नाही हो, योगच नव्हता. आमची बी घाई आणि पाहुणे एवढे काही माहित नाहीत ना आपल्याला आणि कोण, त्याच्यामुळं मग
हा. नको नको, मी पडते तसं.
हा, असू दे, असू दे.
धरा, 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 माझ्या
नाही, सेम सेम नाही.
हा ना. मावशी मावशी पाया पडू द्या, पडू द्या, वाकू द्या, वाकू द्या थोडं.
अजून माझ्या लग्न व्हायचंय हा.
हा, देवघर पण छान आहे त्यांचं बाहेर.
कशाच्या तरी निमित्ताने.
हा, घर दाखवते सगळं.
देवघर दाखवले मी त्या दिवशी सगळं.
हा बा मैत्रिणींना, चालतं चालतं दाखवते तुम्हाला.
हा दाखवा. हा चला.
कसला केक आणलाय?
आणलाय आता पप्पाचा बर्थडे आज, अण्णांच्या, ज्ञानेश्वरीचा बर्थडे, कविताचा बर्थडे, अॅनिव्हर्सरी रवी भाऊजी ह्यांची. आणि आमच्या रविदादाला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आलेलो आहे संध्याकाळच्या 8 वाजले का,
Thank you. हा, आठ आली.
8:30 वाजल्या.
रवी,
पळत पळत उशीर झाला तरी आलोय. आणि हे पण आले इथं, रवी भाऊ पण आले इथं, दुसरा रवी भाऊ आले, ही रवी भाऊ येतं, ती रवी भाऊ येतं,
आमचे मित्र आलेत, रविराज बाहे पाटील.
आज
आणि इथं दाजी इथं, कविता आली, मामी आल्या इथं.
हा, तिघाचा बर्थडे म्हणा, चौघा जणांचा आज कना वा त्यांची अॅनिव्हर्सरी.
हा,
आणि ज्ञानेश्वरी तर माझा नेमका बर्थडे एका दिवशी योग लागतोय,
ती ज्ञानूचा होऊन निघतो.
योग लागतो हो.
योग लागतो. आणि हा दरवर्षी ना ह्याला असतो, पालखीमध्ये असतो. ह्या वर्षी बराबर सापडला.
वारत असतो.
देव म्हणला असेल जा घरी, सगळी वाट बघते तुझी. नाही तुम्ही कधीच नाही सापडत.
पालखी लवकर ना मागं रिटर्न.
पांडुरंगानेच पाठवलंय परत.
पांडुरंगाने पाठवले.
लवकर लवकर आहे का नाही ही झाली.
हा,
ज्ञानूचा वाढदिवस आहे.
तुझं पण.
ही आहे रविदादाचा केक आमच्या आणि ज्ञानेश्वरीचा. आणि ही
आता येईल.
अरे मी हॅपी बर्थडे म्हणलोच नाही तुला.
आहे रवी भाऊचा आणि कविताचा. ही कविता आणि रवी भाऊचा.
सगळे एकदा टेबलच्या पलीकडे थांबा, म्हणजे इकडून करता येईल.
हा, बोल की.
आता ह्यालाच भेटायचं परत.
काय झालंय मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा माझा बी बर्थडे, रवी भाऊचा आणि
अंगठी दे ना पण. अंगठी द्या.
माझा अंगठी नाही करणार देता मला.
ह्या जोडीचा बी बर्थडे आज नेमका बर्थडे अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी. मग जोड आली आज मस्त मध्ये, सासूबाई आले त्याच्या मित्रांनो आणि ज्ञानेश्वरी.
दोन्ही भावांचे, एका भावाचा वाढदिवस, एका भाचीचा बर्थडे, वाढदिवस.
मला रे भाऊ म्हणतोय हिला
आणि ह्या माझ्या रवी भावाच्या
मेळ करणार बाबा.
नाही नाही, मी सासूबाई म्हणतो पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासून.
आणि मला रे भाऊ म्हणतोय हे कुठे मेळ करायचा?
तुला रे ते तुम्ही मी बसवा आता कसं
माझं तर कन्फ्युज होणार बाबा, ह्या दोघांचं नातं नेमकं काय?
असू दे.
आता पण सासरं म्हणायचं.
हा, तिकडे फिरव सगळेजण आले तिथे बर्थडेला. आमचे मित्र त्यांनी फेटा मस्त मध्ये घातला. हे बी रविराज बाळे पाटील मित्रांनो बघा, गावकरी एका जागेवर तीन आले तिथे सगळी.
ठीक आहे, ठीक आले ते.
इकडे मामी आल्या त्याच्या
मामी ओळखले होय.
मामी ओळखून यायच्या.
मामी ओळखू ना मग काय असं दिला.
दोन दोन केक
सगळ्यांचा एकत्रच बर्थडे.
हा, एकत्रच म्हणलं चला आता वा.
आयो.
पुढल्या वर्षी हॉटेल.
हा बर, आपल्या हॉटेलात करू.
हा हा.
आपल्या हॉटेलला तुम्ही जायचा पालखीला.
लवकरच आमच्या लवकरच.
अख्खं हॉटेल बुक, फुल गर्दी, फुल गर्दी.
हा, फुल गर्दी करायची.
कुणाच्या तुमच्या बर्थडेला कुठं सोडलं?
नाही नाही, आमची अॅनिव्हर्सरी, ज्ञानूचा बर्थडे.
अॅनिव्हर्सरीला. हा,
हा, एवढी चौघ जण असताना काय का.
ज्ञानाला पण हसायचं.
आणि तुमच्या जवळच आहे, तुम्हाला तर इतकं जवळ आहे ना की तुम्ही रोज येता जाताय.
मामी जाऊ की तुम्ही जा.
आता ह्यांना सगळंच ओवळू का?
ये जा.
हा ओळा काय नाही होत त्याला.
एकदाच घे.
आता निघली.
रे हे 100 रुपये टाका आकाला. हा मोकळा ताट ठेवू नका.
नाही
नाही नाही
नाही, मी टाकते की केक
असतं का तसं?
नाही नाही, केक आणलाय नाही, तसं नसतं.
आणलाय त्याला.
असतं का तसं? मला नाही माहिती.
वा.
धर की उभा.
त्याच्यासाठी ना त्याला कपडे घ्यायचे तिथं.
हा कापतो मी.
एका भावाची घेऊन झाली रवी भाऊला, आणि त्याला कपडे घ्यायचे तिथं, पण त्याच्या मनाने त्याच्या शर्टची साईज काय माझ्या लक्षात येईना.
हा,
होय.
40 साईज मला म्हणला होता पण
ते दाजीच्या बर्थडे दिवशी 12 तारखेला दोघाला संगच.
हा.
बरं, दोघाला संकट. आणि ज्ञानेश्वरीला ड्रेस घेतलाय हा.
है ना?
आणि हिला बी घेतली होती गेल्या वर्षाला, ह्या वर्षी बघू.
वेळ मिळून तवा
आणि ती सांगितलं नाही वर्षी शर्ट, पुढल्या वर्षी पॅन्टी घेणार आहे.
हा, ह्यो म्हणला का मला शर्ट घेऊन ये.
ती म्हणली काय आणू आता, काय शर्ट आणते म्हणलं, कपडे आणते म्हणलं, शर्ट आण कशाला परत म्हणलं राहू दे ती.
सगळ्याला एकदाच.
ह्याला म्हणायचं बावाळू
एकदाच आपलं, हा, एकदाच बोलायचं.
शॉर्टकट नाही.
ये मामा.
ती जे येतं जेवावं
त्यांना लई काळजी पण काय म्हणा.
हा, मग काय.
परत खवळायची मला, तुमची पोरगी लय त्रास देते.
हो की आता काय
लगा सोन्यासारखी आहे की ती. सोन्यापेक्षा भारी आहे.
चमकती आता.
चमकती म्हणजे कलर गेला तर पैसे परत येत. अक्का परपंच हँडल करू लागते, अजून काय केलं पाहिजे तिने?
प्रोव्हाइड करत असतील की शाकिंगला जर टाकलं?
नाही, अजून चालू केलं.
हा.
म्हणजे हॉटेल लाईन वगैरे चालू आहे, मोठे डीलर आहेत.
पेढं संपलं.
बरं बरं.
आउटलेट दिले नाहीत अजून, दोनच चालू केले आपण.
हो.
ते आपल्या स्वतःपुरते चालू केले आउटलेट पण त्यांच्या ब्रँडिंग राहिले ना करायचं अजून, त्यामुळे नाही केलं अजून.
आता पुढच्या वर्षी करू हॉटेलमध्ये. रवी दादा आलं पालखी येवलं म्हणजे.
नाही, पालखीच त्यांच्या ह्याच्यात येते ह्या वाढदिवसाला.
ह्या वेळेस लवकर हे झाल्या माघारी गेली.
हा.
ह्या वेळेस धोंड्याचा महिना पडलाय.
नाही.
नाही नाही.
12 वर्षात एकदा योग येतो ना.
जरा दोघं हातात जोडी.
हॅपी
असं चारा जरा.
चला एकामेकाला दोघं जण.
चारा दोघं एकामेकाला मस्त मध्ये.
सकाळ काय?
बापू नाहीत आज.
नाही काय केक कापले या मामींनी कमी आणलं.
अर्धा अर्धा.
खावा एकामेकाला.
हॅलो, बापू नाहीत आज, केलता फोन.
चारा की.
अरे केक चारा गेला का ती नुसते.
हॅलो,
हा, वळून घ्यावं लागतंय तिथं फोकस
अहो बापू नाहीत आज.
काय झालंय दुकानात त्यांचे ऐकायला हे दोन्ही त्यांच्या दुकानात
तुमच्या होईल. तीन कॅमेरे
येणार होता
केक आणले गोटम.
बस बस का.
कधी केक आणताना
हॅलो,
त्यात काढ रेशमा उभा ते माझ्या.
आता त्यांच्यात आणत जा. आता तू
ज्ञानेश्वरी.
तू कधी खाणार आहे?
मी नाही लय खात.
हे फोटो काढताय का आमचं?
हम्म.
मग काय, कॅमेरा सगळ्यांचं ऑन आहे, काळजी कर नका.
बस.
तिकडं.
कॅमेरा फुल.
हा.
हे जा.
चार मोबाईल चालले.
बापा.
ज्ञानोड्या धर बाळा.
लय झालं का? होय हो.
काढला.
होय.
आमच्या ज्ञानोड्याचा आज बर्थडे. कसं वाटलं तुला मग?
ते
छान वाटलं.
पळत पळत आलो मैत्रिणीनं, उशीर झाला.
चुलत भावाचे हो, एक नंबरचं चुलत आहे ना त्यांची, ते दोन नंबरचा मुलगा आणि त्याची सगळे नातलगच आहेत.
आता 8:30 वाजले ते त्या. केक वगैरे कापला आणि आता आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला म्हणजे देवाला. गुरुपौर्णिमा आहे उद्या, तर आम्ही चाललो आहे गाणगापूरला,
लावायला.
ते राजना नाही कसं तसं ते मोठं चुलत भाऊ.
तिथून अक्कलकोटला, तिथून तुळजापूरला, तिथून कुरकुमचायला, तिथून चालायला कटकुळला,
दुसरी बी अजून त्यांच्यात घरात ही काय अजून मोठं
बहिणी बहिणी लावा.
तिथून सातारच्या खंडोबाला आणि मग घरी. हॅपी बर्थडे ज्ञानेश्वरी.
आणि दिदू वहिनी.
दिदू वहिनी घरी आहे.
Thank you. आधी बाया चाललं होतं दिदू वहिनी.
आणि इकडं आमची रेशमा आहे. जाऊ का?
आता तुम्ही काय काय म्हणला होता?
नाही, पळत पळत आलो आणि पळत पळत चाललो. आता परत येईन राहायला.
राहायचं होता.
राहायला ती म्हणली होती. आणि आमच्या रवी भाऊची आणि कविताची अॅनिव्हर्सरी पण आहे बरं का.
हा हो.
हा, एका रवी भाऊचा बर्थडे आणि एका रवी भाऊची अॅनिव्हर्सरी लग्नाची.
एका दिवशी लग्न ही सगळं झालत.
त्यात
दोघांचं बी असं सांग, दोघांचं एका दिवशी लग्न झालं
नाही. हा
आणि कविता आमच्या रवी भाऊच्या सख्या मामाची मुलगी आहे.
सांख्या दोघांचं
हा, एका दिवशी लग्न झालंय दोघांचं.
असं म्हणायचं, योगायोग की म्हणायचं, दोघांचं एका दिवशी लग्न झालं म्हणजे योगायोगाने दोघांची अॅनिव्हर्सरी एका दिवशी येते.
हो.
काय म्हणतो मग आता?
छान वाटलं, आका आली रे, भाऊ आलं, सासूबाई आले, लय मस्त
हा,
बघ ना तू कुणाचं काय
वाटलं. काय सांगायचं.
छान वाटलं ना?
हा,
बोललंय, कुणी ते केलंय. हो की.
बरं, आता येऊ का आम्ही ह्या गोष्टीवरती?
बरं, ये ये.
आता नाही, आम्ही
अरे जेवण जा, थांब.
ए अरे आम्हाला जायचंय कुठं?
स्वयंपाक बांधून आणलाय.
अरे गाणगापूरला जवळ जायचंय.
आम्हाला जायचंय मैत्रिणींनो गाणगापूरला.
मग सकाळ
आधी सांगितलं असतं तर मी पण तुमच्या बरोबर ऍड झाली असती ना.
आता काय बाबा,
आता परत न जाताना नक्की नेऊ. येऊ का?
तुला तर काय मग.
हो, काय हिंडतो किती बी.
अरे हिंडू दे तू, हिंडतोय कुठं बी, ते नगर हिंडा.
आता तिला काय, तिला नेली नाही
तुम्ही काय करणार?
इकडं बघ एकदा, इकडं बघ एकदा.
का मालवणला नेलती की हिंडाय.
तिकडे बघा एकदा, मग बघू आपण तुमचं.
कसा काय दिसतोय.
अरे आपल्या दोघांचा फोटोच घावा ना मला.
हा.
माझ्याकडे होते का?
ह्याच्यात घालतात की त्या.
तर असू द्या, बाय सगळ्यांना, बाय बाय कर.
Bye bye.
इतक्या गडबडीत आल्यात की काय ग, खरं नाही.
छान वाटलं, अक्कू आली, मस्त वाटलं.
इकडे मामी.
हा, मामी आल्या.
त्या मामी,
त्या मामी आल्या, त्या मामी आल्या.
सगळे आले.
हा. त्या कुत्र्याला चार कुत्र्याला चार
आमच्या त्या मामी थोड्या कॅमेरा पुढे नसते, त्यामुळे यायला थोड्या लागतं. त्यांना सवय झाली आता कवितामुळे.
ते तूप करते.
काय म्हणतोय मग अण्णा?
काय नाही.
माझे मित्र ती बाहेर
आता दहावीला गेलाय तू. आता थोडं सिरियस होऊन अभ्यास कर, कारण का ज्यावेळेस तुझा निकाल लागल त्यावेळेस युट्यूब फॅमिली एकच विचारल, अण्णाला किती टक्के पडली. काय थोडस एवढं वर्ष टेन्शन घे अभ्यासाचं आणि पप्पाला आणि मम्मीला खाली बघायला लावू नको.
तुमचा व्हिडिओ बघून इतके जण फोन करतात ना, काय सुचतच नाही.
हा? चला, अभ्यास कर, लक्ष दे हा?
गेला व्हिडिओ.
बाय सगळ्यांना.
ताजा पाहिजे.
हा? रात्रीचे 10 वाजले इथं आणि आता आम्ही आहे कुठे आहे? टेंभुर्णी. टेंभुर्णीत आहे ना आपण?
नाही, आता हे सोडलंय.
टेंभुर्णी लांब आहे का?
हा.
हो, चला आता जेवण करतो मस्त पैकी. घरनं काय काय आणलंय दाखवतो तुम्हाला.
मस्त कसलं
काय लागलो गो?
बैंगन फ्राय लवकर लवकर दिलं त्यांनी.
मामींनी आणलंय आमच्या मैत्रिणीनं वांग्याची भाजी.
बैंगन.
इकडं कविताने थालीपीठ आणलंय हा. परत ना इकडं चपात्या पण आणल्यात त्यांनी, बघू शकता.
थालीपीठ बैंगन फ्राय केलंय.
त्यांचं मला वाटतं आधीच ठरलं होतं काय जणू 2 दिवसापूर्वी जायचंय. मी आपल्या भाकरी उचलले हो का आणि चटणी त्याच्यावर घेतली ना आली. हा, या जेवायला आता दिली ऑर्डर अजून तोपर्यंत.
पहिले.
काय हो, चक्की गाडीत बसले हो. तुम्हाला माहिती आहे का, हे माझा मावस भाऊ आहे आणि आमच्या त्यांच्या चुलत्याच पोरग आहे. मग आमचं नातं कसं असेल सांगा.
त्यांचं वायरिंग जाळते.
लग्न आमच्या बापूंनी आईने लावून दिले, आपल्याला माहित नव्हती गुजूबाई. फक्त ही माझा मावस भाऊ आहे आणि त्यांच्या सख्या चुलत्याच पोरग. कविता ये इकडं. आणि ही जी कविता आहे ना, ह्याची बायको, ती आहे माझ्या मामाची पोरगी.
आता नक्की
आईच्या सख्या मामाच भावाची पोरगी ही, म्हणजे माझ्या मामाची पोरगी, आईच्या सख्या मावस भावाची ही मुलगी, ह्यो आईच्या सख्या मावस भावा बहिणीचा मुलगा आणि आमच्या त्यांच्या सख्या चुलत्याचं पोरग आणि हे त्यांची भाऊज आहे.
आणि काय?
कुठं मोडतो आम्ही सांगा.
हे काय सांगतो?
<laughs>
काय सांगते?
तरी तुझा अजून विस्तार काढला नाही.
हा, आमच्या त्यांचा विस्तार काढला नाही मी अजून. असं द्या ह्या गोष्टीवरती. आता आम्ही आहे आता सोलापूरमध्ये. आता सगळं उरकले, आता निघालोय. आता चहा बी प्यायचा मस्तपैकी. तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचं नातं सांगितलं, खरं ते सांगितलं. आणि मामींची टिकली लावली मी आज, किती छान दिसते बघा मला दिसते. तिकडे आमच्या मामीने हे बी बसलेत, पण जरा परत लावते.
आपण आता
आपण गाणगापूरला
गाणगापूर.
बघा.
जुनं ठाण संगमावाले आपण.
संगमावाले. बघा कविता ताई ते
काढा हे तू.
मामी नी.
ही.
मी पण आहे. हो का, हो का? हा, दिसतंय का?
सोड की. हा. लय.
हा.
किती मस्त मंदिर कलर दिलाय काय हो मंदिराला. चपला इथं सोडू.
इथे पलीकडे जाऊ की तिकडं.
आता रात्रीचे 10 वाजून 10 मिनिटं झालं इथं आणि आम्ही पोचलो आहे अक्कलकोटमध्ये. चल दोघे.